चांगला तो त्यांनी welcome केला. काही रेल्वेचे विषय कोणी मांडले, निधीचे विषय मांडले आणि ते सगळे सकारात्मक चर्चा झाली.
मनोज जरांगेंचं सध्या आंदोलन सुरू आहे, तुम्ही तिथले पालकमंत्री आहात. आज ते आंदोलन मागे घेतली अशी चर्चा, काय तुमची चर्चा होती का आंदोलनासंदर्भात?
नाही, हे पहा, मी पालकमंत्री जरी असली तरी जरांगे पाटलांचे आंदोलन मी जवळून पाहते अनेक वर्ष आणि दरवेळी माझ्या शिवशक्ती परिक्रमे दरवेळी मी त्याच्याविषयी माझं म्हणणं नेहमीच मांडलेलं आहे आणि त्यांच्या लढ्याचा सन्मानच केलेला आहे. जरी मी पालकमंत्री असले तरी हे जे निर्णय आहेत हे माझ्या पातळीच्या बाहेरचे निर्णय आहेत आणि एक आपली जी संविधान आहे त्याच्या चौकटीत त्यांना न्याय मिळावा अशी भूमिका मी वेळोवेळी मांडलेली आहे आणि कदाचित त्यांनी आज उपोषण मागे घेतल्याचं तुमच्याकडूनच कळलंय. त्याची मी डिटेल माहिती घेईन पालकमंत्री म्हणून.
धनंजय मुंडेंचा राजीनाम्याच्या बाबतीतची मागणी होते सध्या, मौसुरीत असेल किंवा राज्यातून सुद्धा ती चर्चा होते, त्याच्याबद्दल तुमची काय भूमिका आहे? कारण धनंजय मुंडे दोन
मी एक एक ही भूमिका पहिल्या वर्गामध्ये माणूस एकदा बसतो, दोनदा बसतो, तीनदा बसतो, ती सवय होऊन जाते त्याला. ही भूमिका मी एका वर्गात मांडली आहे, आता मी पुढेच आहे.
नाही, त्याला दुसरा किनारा अशी होती की ते दिल्लीला जात आहेत आणि त्या परत दिल्लीला जाणार आहेत, हा विषय असल्यामुळं.
काही किनार पिनार काही नाही आहे. हे पहा, तुम्ही परत तुम्हाला ऐकणाऱ्याला कळतं आणि तुम्हालाही कळतं. मी काय त्यांची प्रवक्ता म्हणून ते कुठे चालले आहेत काय चालले सांगू नाही शकत. ते एक व्यक्तिमत्व आहेत, स्वतंत्र, दुसऱ्या पक्षाचे नेते आहेत आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी किंवा आमच्या राज्याच्या प्रमुखांनी काय करायचं त्याच्यावर त्यांनीच भाष्य करणं उचित आहे. मी कसं सांगू त्यांच्यात काय बोलणं चाललं.
काही आता कार्यकर्त्यांच्या ऑफिसमध्ये तुम्ही बोलत असताना फुलं, हार किंवा फटाके वाजू नका अशा पद्धतीचं तुम्ही आवाहन केलं.
हो, मी हात जोडून विनंती केली आहे की माझ्या स्वागतासाठी हे JCB वगैरे लावू नका, ते सगळे हाऊस फिटली आहे कार्यकर्त्यांची आणि हे फटाके नका उडवू. आता काही ठिकाणी अंथरून ठेवले होते, त्यांनी माफी मागितली माझी, फटाके उडवू नका कारण मी पर्यावरण मंत्री आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास होतो याच्यातून. माझं स्वागत एक गुलाबाचं फूल देऊन केलं तरीही तेवढंच माझ्यासाठी मोलाचं आहे. कोणी तीन तीनदा हार घातला आणि हजारो रुपयाचे फटाके उडवले तर कदाचित तो माझ्या निगेटिव्ह बुकमध्ये जाऊ शकतो.
ताई, पर्यावरण मंत्री आहात तुम्ही. आता राज्याचं पर्यावरण सुधारण्याबरोबरच जिल्ह्याचं जे सामाजिक प्रदूषण झालं त्यावर काय उपाययोजना करणार आहेत, ते दूर करण्यासाठी काय करणार आहेत?
पर्यावरणामध्ये प्रदूषणाचे दोन प्रकार असतात. एक प्रदूषण असतं जे खरंच प्रदूषण असतं आणि एक प्रदूषण असतं त्याची अफवा असते. मला असं वाटतं की या जिल्ह्यामधला नागरिक इतका ह्या सगळ्या राजकारणाच्या चक्कीमधून पिसून आलेला आहे की त्याच्या मनामध्ये अशा प्रकारचं वातावरण फार काळ टिकणार नाही. तो टिकावा असेही प्रयत्न होतील, ते व्हावं असेही प्रयत्न होतील. पण मला असं वाटतं की बीड जिल्हा हा एक असा जिल्हा आहे जिथे सगळेजण अत्यंत एकोप्याने राहतील. हा, ज्याला काहीही राजकारणाशी लाभ नाही, ज्याला काही कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही, अशा माणसाचं मत महत्त्वाचं आहे. आणि मला वाटत नाही की त्यांना जिल्ह्यामध्ये अशा कुठलंही वातावरण कधी झालेलं आहे. ते काही काळात झालं तर ते परत नॉर्मल पूर्ववत होईल.
तर काही दिवसापूर्वी तुम्ही बीडची बारामती व्हायला पाहिजे, बीडचा बारामतीसारखा विकास व्हायला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली, अशी अपेक्षा व्यक्त केली होती.
असं मी म्हटलं नाही.
बारामतीला गेल्यानंतर हा बीड नाही, बीड विकास तसा झाला
बीड बीडच राहायला पाहिजे.
विकास कसा झाला पाहिजे?
पाहिजे, विकास तसा झाला पाहिजे. आता पालकमंत्री अजित पवारच आहेत, आज बैठक देखील झाली,
मी कुठेही गेले, मी जरी जपानला गेले तरी म्हणेन बीड जपानसारखा झाला पाहिजे. असं नेता हवाय का नाही तुम्हाला, की जो जिथे जाईल तिथला विकास बघून म्हणेल की असा विकास झाला पाहिजे, तो जिल्हा तो झाला पाहिजे असं नाही. तर मी जिथेही जाईन तिथे वाटेल की हा जिल्हा असा विकासाचा व्हावा.
त्या दिशेने काय प्रयत्न सुरू होतात? आज पहिली बैठक
त्या दिशेने प्रयत्न सुरूच आहे ना. माझ्या 5 वर्षाच्या काळात पहिले रोड नव्हतं, इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं, रेल्वे नव्हतं, पाण्याच्या दुष्काळ होता. त्या सगळ्या गोष्टींची लढत लढत इथपर्यंत आलोय. आणि आता जरा इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून जास्तीत जास्त इथे लोकांना चांगला विकास द्यावा याचा प्रयत्न आमचा आहेच आहे. तो प्रयत्न यशस्वी व्हावा अशी प्रार्थना करतो.
हॅलो.
आता रेल्वेचं स्वप्न देखील पूर्ण होतंय, रेल्वे उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे, बीडपर्यंत पोहोचते, परळीपर्यंत पण लवकर पोहोचेल अशा पद्धतीने रेल्वेचे अधिकारी सांगतायत.
हॅलो. ठीक.
कसं बघताय याच्याकडे?
ठीक.
आणि रेल्वे आल्यानंतर विकास होईल का? आणि ह्या रेल्वेमध्ये श्रेयवाद खूप मोठा चालू आहे, श्रेयवाद जरी असलं तरी ही रेल्वे पूर्ण व्हावी या अपेक्षा आहे.
वाद केव्हा असतो? जेव्हा दोन लोक बोलतायत. आम्ही तर काही म्हणतच नाहीये ना, आम्ही तर काही म्हणत नाही. जे आम्ही केले ते जगासमोर आहे. वाद केव्हा असतो? जेव्हा दोन माणसं वेगळी मतं मांडतात. जे केलंय सगळं आजकाल ऑनलाईन आहे, कधी बजेट आलं, कोणी आणलं, सगळं आहे.
परत प्रश्न विचारतो. ते एक व्हिज्युअल जे आम्हाला मिळालं बाहेर, त्यामध्ये अजित पवार, नंतर तुम्ही आणि नंतर धनंजय मुंडे असे बसलेले होते.
त्याच्याविषयी तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही तोच प्रश्न परत परत विचारताय.
नाही, अडचण प्रॉब्लेमचा नाही आहे, परंतु पूर्वी अजित पवारांच्या शेजारी धनंजय मुंडे होते.
तर मी नव्हते ना.
मग तुम्ही आज जवळ दिसलात त्यांच्या.
अहो, इतका म्हणजे खरंच तुमच्या चॅनलला न शोभणारा प्रश्न आहे हा, तुम्हालाही नाही शोभणार प्रश्न हा प्रश्न. देवेंद्र धनंजय उशीर आला तर ती खुर्ची रिकामी ठेवायची का अजितदादांच्या? तर मंत्री लिहिलेलं होतं तिथे, लिहिलं नव्हतं मंत्री धनंजय मुंडे, मंत्री लिहिलं होतं. मी मंत्री आहे, बसले तिथे. अजितदादांनीच सांगितलं. मग धनंजय उशीर आला मग तो बाजूला बसला. एवढा त्याच्यात काही केस पाडण्याची आवश्यकता नाही आणि त्याच्याने प्रवृत्ती तुमची पण चांगली नाही दिसणार.
बरं, काही दुसरा एक असं होतं की सकाळी अजितदादा म्हणाले की विकास काम करताना
बरं, मी अजितदादांबरोबर बारामतीत आहे, अजितदादांबरोबर मुंबईच्या बैठका तर कुठेही आहे, तर मला कळतच नाही. मी तिथं बसून आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही, त्या असं नाही. तुम्हाला त्यांनी ताई असा संबोधतात 2 दिवसापासून, तुमचा ताई
कुणीही खंडणी जर मागितली तर त्याच्यावरती मोक्का लावणार असं म्हणतात अजित पवार.
मग ताईच म्हणतात राजकारणात, तुम्ही ताईच म्हणणार ना मला, ताईच राजकारणात म्हणणार, काय म्हणायला पाहिजे मला त्यांनी?
असा बऱ्याचदा उल्लेख केला. नाही, जे तुमच्या कौटुंबिक कलह होता खूप वर्षापूर्वीचा,
काही जर कुणी खंडणी
आमच्यात काही कौटुंबिक कलह नव्हता, कौटुंबिक कलह नव्हता.
पूर्वीचा म्हणजे
आम्ही दोन वेगळ्या पक्षाचे वेगळ्या विचारांचे होतो. कौटुंबिक काय आमचे वैयक्तिक भांडणं वगैरे काही नव्हते.
घड फोडल्याचा आरोप, या सगळ्या गोष्टीमुळे हा प्रश्न विचारतो. पूर्वी जे झाले.
हो ना, मग त्याच्या सकट आम्ही इथे आहोत, तर ते विषय कौटुंबिक वैयक्तिक विषय नसतो, तो एक राजकीय विषय आहे.
जर मागितली तर मोक्का लावणार असं सांगितलं अजित पवारांनी.
बैठकीमध्ये दोन गट पाहायला मिळाले ताई.
एक मिनिट थांब सचिन.
बैठकीमध्ये दोन गट झाले होते असं पाहायला मिळालं.
खंडणी जर मागितली इकडे कोणी विकास कामं करताना तर त्याला मोक्का लावणार असं अजित पवार म्हणतात.
मग चांगली गोष्ट आहे, त्याचं स्वागत आहे.
दोन गट झाले, बाचाबाची काही पाहायला मिळाले असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलेलं आहे.
आता तुम्ही बाहेर राहून असलं काही बोलणार तर मी काय
बजरंग
नाही, बजरंग
करू?
सोनवणेंनी म्हटलं.
सोनवणे खासदार यांनीच सांगितलेलं.
तेच उत्तर देऊ शकते त्याचं.
काही मात्र 5 वर्ष तुम्ही पालकमंत्री असताना बीड त्या कालावधीमध्ये शांत होतं, बहुतांश लोकांनी देखील मान्य केलं. आता मधल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये असं काय बदललं आणि आता ते बदललेलं व्यवस्थित व्हायला पाहिजे असं काय वाटतं तुम्हाला?
तुम्हीच सांगा काय बदललं
आणि तुमच्या दृष्टिकोनात?
आणि व्यवस्थित कसं करायचं मी करते, पण काय बदललं तुम्ही सांगा. मी नव्हते हे बदललं का? <laughs>